अब ये गाड़ी के गाड़ी के नीचे जाता है, देखो गाड़ी के नीचे जाता है पानी. वगैरे वगैरे. व्हिडिओ करा. माझं व्हिडिओ. अरे पट्टे पाणी का खरं खतरनाक, काय डेंजर आहे. व्हायला हिंग मेरे हाय की हा हिंग मेरे हाय हाय आपल्या नशिबात. झालं आणि करतात का आता बंद झालंय. वॉशिंग केला आता. आता हवा कमी कमी असं आहे का? हा किती फूट झाला म्हणे पप्पा?
अडीचशे.
अडीचशेच आहे.
दोन दोनशे साठ झाले म्हणलो की मला.
त्यांना ते पारा आता काढताना बघू.
नंबर एक व्हिडिओ झाला आता.
पारा पारा मापू थांबा.
पारा मापा पारा.
चला जवळ आता तर जात नाही की वरी करते. अरे करो रे भाई ऊपर है हमारा.
मिथुन सुरेश कुलकर्णी, राहणार मुळज. आज तारीख आहे सात मार्च. हिंगमिरे साहेबाकडून हे दुसरा पॉइंट बघितलेला आहे, लातूर.
नारळ कोणाकडे? अजून नारळ नारळ नाही, ते नाही, दुसरं नारळ.
धन्यवाद.
अजून एक नारळ आणलेलं कुठं?
आहे की.
काय हे हे एक आहे आणि ती एक आहे.
नाही, हे हे पुजलेलं नारळ आहे.
हे हे आणले का ते?
हा, हे आत्ता आणलेलं आहे.
हे फोडले की ते का?
पुजलेल्या नारळाचं काम नाही, कोणा वापरत नाही ते, फक्त बघायचंच आहे, काय अडचण नाही.
हम्म. हम्म. हम्म.
बरं साहेब, आता थोडं जर उद्याच्याला इकडे इकडे जर झालं तर काही प्रॉब्लेम?
जास्तीत जास्त एक फुटापर्यंत सरकू द्या, काहीच फरक पडत नाही.
तेच म्हणलं.
बघा मामा, ते नारळ आपली ठेवायची जिम्मेदारी. जाताना आपल्या आपल्या प्रत्येकाच्या प्रत्येक पॉईंटचा एक नारळ तिथे ध्यान द्या.
मग आता ह्याचं आणि खालच्याचं हे एकच राहू द्या का?
दोन नारळ अलग झाले तुमचे.
मग आता एक ते घेतलोय, आता ते आपण बघायचे.
ते बघायचं नाही.
मोटर टाकलेली आहे बोरमध्ये. चैतन्य हार्डवेअर तुरोरी एशियन साडेसात दहा. आज तारीख आहे तेरा मार्च. चालू झालेली आहे मोटर आणि panadi आहेत शिवशंकर हिंगमिरे लातूर. मिथुन सुरेश कुलकर्णी, राहणार मुळस, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
राईट.